जे मायातीत परनामा, जे सारासार सर्वोत्तम, जेणे पावे मोक्षधाम, त्याचे स्मरण केले.
प्रस्तुत अनंत ब्रह्मांडाचे नायक भगवान दत्तात्रय प्रभू यदुराजाला उपदेश करताना सारविचार पोथीमध्ये मध्वमुनी कवीश्वर या ठिकाणी वर्णन करत आहेत. भगवान दत्तात्रय प्रभू आणि यदुराजा यांची ज्यावेळेस भेट झाली, दोन जन्मात काही गाठ पडली नाही, तिसऱ्या जन्मात भेट झाली. भेट झाल्यानंतर गुरु शिष्य संवाद झाला. गुरु शिष्य संवादामध्ये जे काही ज्ञान निरूपण झालं, आता दत्त महाराज यदुराजाला भेटले होते, विचार करा, यदुराजाला ज्ञान ऐकावं असं काय राहिलं होतं काय?
नाही.
देवच भेटला म्हणजे ऐकायचं काही सांगायचं काही विषयच उरला नव्हता. तरी पण सुद्धा या ठिकाणी जगत कल्याणासाठी साधू संत या ठिकाणी ज्ञानाचं निरूपण करत असतात. श्रीकृष्णाने कुरुक्षेत्रावरती गीता जी सांगितली ती गीता या ठिकाणी नोंदित करण्यात आली. या ठिकाणी कोणासाठी? आपल्यासाठी. त्यांच्या पुरता संतांचा विचार याच्यातून आपल्याला शिकायला एवढंच भेटते की उच्च विचाराच्या लोकांचं मर्यादित जीवन नसते, ते आपल्या पुरतं करत नाहीत, तर ते इतरांसाठी असते. आता तुम्ही आपल्या घरातील स्वयंपाक बघा आणि कोलंबीला जाऊन मठातील बघा. उदाहरणार्थ सांगायचं म्हटलं तर आपल्या घरात आपण स्वयंपाक जेवायला करत असताना आपल्या घरात किती सदस्य आहेत एवढ्याचा विचार करून आपल्या घरात आपण स्वयंपाक करतो. पण मठामध्ये साधू संत जिथे असतात किंवा त्यांच्याकडे मर्यादा नसते, म्हणजे भगुने तापतच असतात, आली मंडळी की टाकायला तयार. सांगायचं तात्पर्य, साधू संतांनी केलेलं हे त्यांच्यापुरतं मर्यादित नसते, जगाच्या हितासाठी असते. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारे. या हेतूने दत्तात्रय प्रभू आणि यदुराजा या दोन गुरु शिष्यांची जेव्हा भेट झाली, आता गुरु शिष्य म्हणाव काय देवभक्त म्हणाव हे काही संबंध मला खोलवर तेवढा ज्ञात नाही. ज्यावेळेस भेट झाली त्यावेळेस हे ज्ञानाचं निरूपण झालं. त्याच अनुषंगानं त्या ठिकाणी मधुमुनी नावाच्या एका थोर गुरुभक्ताने सार विचार पोथीमध्ये निरूपण केलेलं आहे. अध्याय नवा अतिशय सुंदर आहे. सार विचारामध्ये मला नवा अध्याय हा आवडीचा होता म्हणून मी नव्यावरच का गेलो. नवा अध्याय अतिशय सुंदर या ठिकाणी पुढे पुढे खोल खोल जाण्याचा विषय आणि महाराजांनी या ठिकाणी सुंदर विवेचन केलं. त्यांच्या मुखातून जेवढं अवघड होतं ते खूप, आता हे स्तुतीमध्ये काय बोलावं, हे खूप अवघड विषय होता. कार्यक्रम या ठिकाणी पुण्यतिथीचा आहे, त्यांचं विवेचन झालेलं आहे. पुण्यस्मरणाचा कैवल्यवासी दत्तरामजी मुंजाजी पाटील गिरे आमचे काका यांचं या ठिकाणी परगमन झालं. त्यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने हा कार्यक्रम आहे.
अट्टासारा कार्यक्रम केल्यानंतर या ठिकाणी कार्यक्रमाला काही दाखवणारा कार्यक्रम वेगळा आणि प्रेमातून केलेला वेगळा. हा प्रेमातून केलेला कार्यक्रम आहे. म्हणजे पाऊस पडो, पाणी पडो, काही असलं तरी आपलं नियोजन काय बंद व्हायचं होतं काय? नाही. पाणी पडू द्या, काही पडू द्या, आपले श्रोते जे आहेत ते आहेत, आपलं ठिकाण जे आहे ते आहे, कसल्याही प्रकारची अडचण नाही. असा सुंदर कार्यक्रम या ठिकाणी दत्तभक्त पारायण एकनाथ पाटील गिरे आणि त्यांचे भावंड आणि भगिनी सर्व परिवारांनी मिळून हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न केला. अतिशय त्यांच्या आत्म्यास शांती लाभो अशी विनम्र अभिवादन करतो. आणि सार विचारामधील नव्या अध्यायातील विषय नवविधा भक्तीचा चालू आहे. स्मरण या विषयापर्यंत कवीश्वर या ठिकाणी येऊन थांबलेले आहेत. दत्तात्रय प्रभू यदुराजाला म्हणतात, जे ब्रह्मदिकाशी दुर्लभ आहे अशी गोष्ट तुला मी सांगणार आहे. जे ब्रह्मदिकाला दुर्लभ आहे, माणसाला नाही, माणसाचा ते विषयच घेतला नाही. सरळ सरळ ब्रह्मदिकाला, ज्या ब्रह्मदेवाने ही पृथ्वी तयार केली, ही पृथ्वी म्हणजे या ठिकाणी छोटी नाही, आपल्या तालुका, जिल्हा, महाराष्ट्र राज्य, भारत एवढा नाही. ही पृथ्वीवर कितीतरी देश आहेत, 7 समुद्र आहेत, एवढी मोठी पृथ्वी ज्यांच्या इच्छेने तयार झाली ते ब्रह्मदेव. आणि त्या ब्रह्मदेवाला जे भेटत नाही ते तुला मी आता सांगत आहे. कोणाला? यदुराजाला सांगत आहे. असं या ठिकाणी भगवंत सांगतात. आता एवढं महत्वाचं काय सांगत असतील तर महाराज म्हणतात की काय सांगायचं आहे आपल्याला या ठिकाणी ऐकायचं आहे.
जे मायातीत परिणाम, जे सारासार सर्वोत्तम, तिने पावे मोक्षधाम, त्याचे स्मरण कीजे.
जे मायातीत आहे, जे सर्वोत्तम आहे आणि ज्या गोष्टीने आता आपण फायद्याशिवाय कोणत्या गोष्टी करत नाही जीवनामध्ये. नफा, स्वार्थ, महाराजांनी सांगून या ठिकाणी टाकलं की आपल्या बाबा स्वार्थ हा असावा, स्वार्थ हा परमार्थासाठी पूरक आहे. परंतु या ठिकाणी विचार करत असताना आपण प्रत्येक गोष्टी स्वार्थासाठीच करतो. जन्माला आपण आल्यानंतर मरेपर्यंत सगळे आपले जे व्यवसाय असतात ते स्वार्थासाठी असतात. परमार्थामध्ये सुद्धा एक स्वार्थ आहे. कोणता स्वार्थ आहे? जरी मसाईला शेंदूर लावणारी जरी आपण असलो उदाहरणार्थ, तरी त्याला सुद्धा एक स्वार्थ आहे की या मसाईपासून मला मुक्ती भेटणार आहे, मोक्ष भेटणार आहे, सुख समाधान भेटणार आहे, म्हणून या ठिकाणी स्वार्थासाठी करतो. महाराज सांगतात की अलीकडला जे स्वार्थ वेगळा, परंतु जीवाच्या हिताचा ज्याच्या मनामध्ये ज्याने स्वार्थ धरून या ठिकाणी भक्तीच्या पंथामध्ये जातोय, अलीकडला म्हणजेच या मायेमध्ये जे काही जीव गुंतले, या मायेमध्ये गुंतलेल्या जीवाला सांगणार आहे की हे जे स्मरण मी तुम्हाला देत आहे, सांगत आहे, ही गोष्ट अशी आहे, ते मायातीत आहे. मायातीत गोष्टीपासूनच आपल्या जीवाचा उद्धार होऊ शकतो. तुम्हाला सांगतो, आता रोगी रोग्याजवळ गेला तर त्याचं बरं होईल काय? रोग्याला निरोगी माणसाकडे जावं लागते, म्हणजे डॉक्टरकडे जावं लागते, ज्याच्याकडे भेटते त्याच्याकडे जावं लागते. म्हणून महाराज सांगतात की मायायुक्त संसारातील लोकांनी मायातीत गोष्ट साध्य करता येत नाही. म्हणून जे मायेच्या पराड गेलेत आता एखादी धन द्रव्यलोभी माणूस आहे, त्याच्याकडे जाऊन जर आपण मायेच्या पराच्या गोष्टी विचारल्या तर ते काय आपल्याला सांगू शकतो काय? मायेच्या पराडलं सांगणारा सुद्धा मायेच्या पराडला असावा लागतो. सद्गुरू कसा आहे? मायेच्या पराड आहेत. दुसरीकडे या ठिकाणी सार विचार मधलीच एक ओवी आहे. गुरु असती घरोघर परी सद्गुरु विरळाची दातार, माया मोहातीत परात्पर भाग्याविन सापडेना. सद्गुरू महाराज कोण दोन गोष्टीच्या पुढे आहेत विशेष रूपाने, दोन गोष्टीच्या, कोणत्या? माया आणि मोह. आता मायेचा आणि मोहाचा विचार केला, मायेचाच नुसता विचार केला तर हे अलीकडलं जगत पूर्ण संपून जाते. या पूर्ण जगताच्या पलीकडच्या दोन गोष्टीच्या मोहाच्या पराड सद्गुरू महाराज आहेत. सद्गुरू महाराज, सद्गुरू तो विरळा जाण, जो उपदेशी परज्ञान, आपणा आपण दर्शन करी नामबोधे. सद्गुरू महाराज हे मायेच्या मोहाच्या पराडले असल्या कारणाने ते आपल्याला आपलं दर्शन स्वतः घडवून आणतात. आपल्याला आपलं दर्शन म्हणजे आपण आरशासमोर गेलो असे आपल्याला दिसतो, पण नेमका आपण आरशासमोर गेलो तसेच आहोत काय, हे विचार चिंतनीय चिंतनाचा आहे. हे शरीराचंच आपल्याला बाह्यांग दिसू शकते, पण अंतरंगानं बघायचं असेल तर सद्गुरू महाराजांच्या पुढे जाऊन बसाल, त्या दिवशी सद्गुरू महाराज आरशाच्या स्वरूपात तुम्ही कसे आहात बघा, तुमच्यावर किती मळ लागलाय, आपण कुठले आहोत, आपण देह वेगळा आणि आपण वेगळे, या दोन्हीचं वेगळेपण जर कोण जगामध्ये दाखवणारी वस्तू असेल तर ते म्हणजे सद्गुरू महाराज दाखवतात. म्हणून महाराज सांगतात की बाबा मायातीत परिणामाची भेट भेटायची असेल, परिणामाचा सापडे हिरा, ज्ञान रत्नाचा लागे झरा. आता परिणाम म्हणल्यावर आपल्या लोकांना थोडस काय केले, संशयाचं भूत करून टाकले आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये. तुम्हाला सांगतो, परिणाम म्हणलं की कुठं जेवायचं नाही, परिणाम म्हणलं की कोणाला बोलायचं नाही, परिणाम म्हणलं की वेगळी काहीतरी पद्धत आहे, असं आपल्या नांदेड जिल्ह्यापुरतं एक त्याचं भूत झाले संशयाचं. परिणाम म्हणलं की लोक वेगळ्याच पद्धत समजतात महाराज, की नाही? परिणामाला लोक काही भीतात, काही लोक संशय घेतात परिणामावर, आणि काही लोक परिणामाला बदनाम करतात. ते काय परिणामी लोक चांगले आहेत काय म्हणतात. परिणाम हे कोणता एक प्रकारचा हे नाही. दत्तात्रय प्रभू हा परिणामीच होते, बाळगीर महाराज हे परिणामीच होते, तुम्ही आम्ही सुद्धा परिणामीच आहोत. भगवान दत्तात्रय प्रभूचं ज्याच्या तोंडात नाव आहे त्यांना अलीकडं असू शकते काय? भगवान दत्तात्रय प्रभू हे पर आहेत आणि त्याचं नाव घेणारे आपण कोण आहोत? परिणामी आहोत. परिणामी म्हणजे कोणी विशेष नाहीत किंवा कोणती त्याची मक्तेदारी नाही, तर सर्वजण आपण परिणामी आहोत. वैरागी महाराज सुद्धा परिणामी होते. एकही गुरु भक्त परिणामी नाही असा नाही, कारण दत्त महाराजच हे पर आहे. म्हणून त्याचं नाम आपल्या मुखात असल्या कारणाने आपण परिणामी आहोत. म्हणून महाराज सांगतात की हे मायातीत परिणाम मी तुझ्याकडे देणार आहे. आणि ते परिणाम कसा आहे? सारा सार आहे. सारा सार, असार हा काय आहे? संसार आहे. नित्य अनित्य, सार असार हे जीवनामध्ये परमार्थामध्ये विचार करण्याच्या गोष्टी आहेत. तुम्हाला सांगतो, सारासार असणारी गोष्ट तुमच्या हातामध्ये मी देत आहे. दुसरं प्रमाण या ठिकाणी यदुराजाला सांगताना एका ठिकाणी महाराज सांगतात, माझे नाम ते साराचे सार, गुह्य ज्ञानाचे गुह्य भांडार, तुझं निरोपिले बासाचार, याशी जतन बरवे कीजे. फक्त दत्त महाराज जतन करायला महत्व येतात जास्तीत जास्त. आपल्या शास्त्रामध्ये जतन करण्याला महत्व आहे. जास्तीत जास्त जतन करण्याला का महत्व आहे? हे मोलाचं आहे आणि हे न भेटणारी गोष्ट आहे. याचे गिराईक सुद्धा कमी आहे आणि गिराईक कमी असल्या कारणाने हे जतन करावं लागतं. काही गोष्टी जतन करायच्या गरज नाही, तुम्हाला सांगतो. आता उदाहरण, 10 लाखाचा ट्रॅक्टर आपण दरवाजात लावू शकतो, घरात समाधान झोपू शकतो. 10 लाखाचं सोनं घेऊन दरवाजात ठेवून आपण झोपता काय? वस्तुस्थितीनं बघा, त्याची किंमत एकच. 10 लाखाचा ट्रॅक्टर रस्त्यावर आहे, आपण मध्ये झोपतो, पण 10 लाखाचं सोनं ठेवा, रस्त्यावर ठेवून झोपतो काय? त्याला जतन करावं लागते. त्याला रस्त्यावर नाही, घरात जरी ठेवलं तरी, घराच्या कपाटात ठेवलं तरी मधल्या कप्प्यातल्या मधल्या कप्प्याला चाबी, आणि ते चाबी आपल्या कमरेला, त्या चाबीला आपण उभं बघत राहतो, चापडी झोपल्यावर असं आहे की चाबी कुठे गेली, आहे की कुठे गेली. म्हणजेच जतन करणारी गोष्ट निश्चित मोलाची असते. जतन करणारी गोष्ट यदुराजाला दत्त महाराज सांगतात की वरकड स्मरण ते, आता हे पुढे येणार आहे वरकड, जेणे मोक्षाचं धाम म्हणजे जीवनाची मुक्ती, मोकळं होणं. मोक्ष म्हणजे काय? मोक्ष म्हणजे या गोष्टीची खरं आपल्याला भीती आहे. मोक्ष आपल्याला भेटते काय होते एवढं दूरचं गोष्ट. मोक्ष या जन्मात आहे. दृश्य हा बाजार नाशिवंत पसारा, आपुल्या मनाशीच विचारा. अविनाश आनंद नाम धरा कंठी, हृदय संपुष्टी साठवावे. मरणाच्या आधी मरून या राहावे, तरीच पावावे मोक्षपद. शेवटचं मरण, शेवटचं मरण म्हणजे सगळ्याला माहित आहे कोणतं, चार जणांच्या खांद्यावर उचलून न्यायचं मरण आणि फुंकून द्यायचं मरण. हे मरण येण्याच्या अगोदर एकदा एक माणसानं मेलच पाहिजे जीवनामध्ये, मरणं गरजेचं आहे. म्हणून शेवटच्या मरणाच्या अगोदर एक बार आपण मरायला पाहिजे. आणि ते मरण कोणतं असेल तर जीव जिताशी मेला. जीवाला जिवंतपणे मारावं लागते. अविद्या, माया, मोह हे आपल्याला लागलेले षडविकार यांचं निर्दान करणे, सद्गुरूच्या साहाय्याने कृपेने या कामक्रोधाचं निर्धारण करणे म्हणजे मरणाच्या आधी मरणे. हे मरणाच्या आधी मरावं लागते, तेव्हा या ठिकाणी आपण मोकळे होतो, कुठेतरी बंधनातून सुटतो. मोक्ष म्हणजे मोकळे होणे. मोकळे म्हणजे या ठिकाणी माया, मोह, अविद्या या सगळ्या गोष्टीतून मोकळे होणे, पंचविषयाच्या मोकळे होणे. एवढं बोलायला सोपं आहे, ते करायला शक्य असं आहे असं मला वाटत नाही. परंतु जे सांगायला ते सांगणं तर आपलं कर्तव्यच आहे. म्हणून महाराज सांगतात, असं स्मरण करा की ज्या स्मरणाने तुम्ही या ठिकाणी मोक्षधामाला पावसाल. पुढे काय बोलतात?
वरकड स्मरण पालाळ विस्तारिले वाग्याळ सर्व भ्रांतीचे पडळ हित होणार नाही.
केतुराजाला दत्तात्रय प्रभू सांगतात की बाबा रे, मायातीत परिणाम असलेली गोष्ट सोडून वरकड स्मरण जे मायातीत आहे ते तुझ्याकडे मी सोपवलं, याला सोडून दुसरं. आता उदाहरण, एखादी गोष्ट एखाद्या रोग्याला डॉक्टरनं सांगितले की हे औषध घ्या, याला सोडून दुसरं काही तुम्हाला पथ्य आहे, ते पथ्य पाळावंच लागणार आहे आणि याला सोडून दुसऱ्या भानगडीत पडू नका, एवढंच तुमच्या हिताचं आहे. आणि याला सोडून जर काही असेल तर महाराज सांगतात ते काय आहे, ते वाघजाळ आहे. वाघजाळ या शब्दाचा अर्थ विविध पद्धतीने करता येतो. संसाराचं जाळ किंवा वाघ ज्या गुफेमध्ये राहतो त्याला वाघजाळ एका ठिकाणी, मला काही समजा त्या शब्दाचा शब्द डिक्शनरीमध्ये अर्थ सापडला नाही, पण मी असं पोथी ऐकताना सापडलेला आहे. वाघ कोण्या ठिकाणी राहतो बरं? वाघ अतिशय भयानक स्थितीमध्ये राहतो, जिथं ज्या जंगलामध्ये राहतो की ज्या जंगलामध्ये माणूस सुद्धा येऊ शकत नाही. मग असं जंगल या ठिकाणी आहे दुसरं, बाकीचं तिथं कोणीही तुम्हाला सांगतो हिताचं काही भेटणार नाही. एक प्रकारचं जाळं आहे आणि या जाळ्यामध्ये आपण जर गुंतलो तर आपण बाहेर निघणार नाही. सर्व भ्रांतीचं पडळ कोणतं, ते मायातीत परिणाम सोडून महाराज सांगतात की ते सोडून हे काय आहे. दोन गोष्टी सांगावंच लागतात कोणत्याही गोष्टी एक स्पष्ट करताना, चांगलं सांगताना वाईट हे सांगावंच लागते, तर चांगल्याची पारख होते. तुम्हाला चांगलं सांगायचं असेल तर वाईट ही बाजू सांगावंच लागते ना, की हे चांगलं आहे तर वाईट हे असं आहे. म्हणून मायातीत स्मरण जर तुम्ही करत असाल तर ते काय आहे, सर्व भ्रांतीचं पडळ आहे आणि त्याच्याने हित नावाची गोष्ट जगात होऊ शकणार नाही, असं मध्व मुनी या ठिकाणी सांगू राहिले.
देवी देवताचे स्मरण माया सहित जाना, तेने तुटे भव बंधना, परस्वरूपी लीन होय.
देवी दैवताचे स्मरण माया सहित जाण, या सगळ्या देवी दैवताचं जे बंधन आपल्याला लागलेलं आहे चार सृष्टीमध्ये, चार प्रकारच्या सृष्ट्या, 40 पद, 40 पदावर अन्य अन्य दैवता, एका एका पदावर अनंत प्रकारच्या दैवता या जीवाला बोलवतात, लागवतात, फसवतात, नवे नवे कर्मसृष्टीमध्ये डांबून ठेवण्याचं कार्य करतात. त्या सर्व दैवतेच्या पराड आणि मायेच्या पराड, नऊ मायेचा विस्तार या चार सृष्टीमध्ये आहे. परामाया ते जीवाची माया जाण, हे अलीकडची आपली जे बाकी माया आहे त्या मायेच्या अलीकड दुसऱ्या नऊ माया आहे. त्या नऊ मायेच्या पुढचा विचार आपल्याला जर करायचा असेल तर त्या सर्वांच्या पराड नेऊन सोडणारं जर स्मरण आहे. या भवाचं बंधन. आता तीन गोष्टी महाराजांना सुंदर एका एका ओळीमध्ये सांगल्या. परशास्त्राचं एवढंच गणित मोठं आहे, कमीत कमी गोष्टीमध्ये जास्तीत जास्त जर सांगत असाल तर जगाच्या पाठीवर आपल्या परशास्त्रासारखं शास्त्र नाही.
इथं वरकड एकही ओळी नाही, एकाच ओळीवर कितीही बोलता येते, समोर जायची गरज सुद्धा पडत नाही. उगं जावं लागते म्हणूनच समोर जायचं, नाहीतर एका ओळीमध्ये सुद्धा खूप काही सांगून टाकतात महाराज. एक तीन शब्द या ठिकाणी सांगितले, या स्मरणाने देवी देवतेचं बंधन तुटते, मायेच्याही पुढे जाता येते आणि भवबंधन म्हणजे संसाराचं बंधन तोडता येते. आता याच्या वेगळं आपल्याला काही करायची गरजच नाही. दैवी दैवता संपल्या, माया संपली आणि संसार संपला म्हणजे आपण मोकळे व्हायला काय आवड आहे का? परस्वरूपामध्ये आपण लीन होतो. परस्वरूप म्हणजे कोणतं? जे मायेच्या पुढचं स्वरूप आहे, जे साधू संतांचं, भगवंताचं, म्हणजे या ठिकाणी दत्त महाराजाच्या स्वरूपामध्ये आपण लीन होतो असं या ठिकाणी महाराज सांगतात. वेळ झाला असेल, वेळ झाला असेल.
हे धर्माचे मुख्य लक्षण, हे निवडावे सार वचन, इतर त्यागावे धुतारुण, धर्माशी उने येऊने दी.
हे धर्माचं मुख्य लक्षण आहे म्हणतात महाराज. काय धर्माचं मुख्य लक्षण काय आहे? अगोदर सांगितलेली महाराजांनी दोन प्रकार भक्तीचे. कोणते? दोन तीन झाले, तीन प्रकार: कीर्तन, श्रवण, स्मरण. आणि या ठिकाणी स्मरणाचा विषय चालू आहे. हे सांगत असताना महाराज सांगतात की बाबा रे, श्रवण हे सुद्धा नित्याचं व्हावं, कीर्तन हे सुद्धा नित्याचं व्हावं, स्मरण हे सुद्धा नित्याचं व्हावं, आणि हे धर्माचं असणारं मुख्य अंग आहे. हेच आपण आपल्या जीवनामध्ये स्वीकारलं पाहिजे, निवडलं पाहिजे. इतर गोष्टीचा धिक्कार केला पाहिजे. इतर गोष्टीचा काय धिक्कार? कोण्या? जे गोष्टी संसारात आहेत, जे बाधक आहेत, जे परमार्थासाठी आपल्या उपयुक्त नाहीत, मायामोहाचा धिक्कार केला पाहिजे, षडविकाराचा धिक्कार केला पाहिजे. नवे नवे आपल्या जीवामध्ये जे काही नाना प्रकार, शरीरामध्ये जे काही दुर्गुण आहेत, या दुर्गुणाचा धिक्कार केला पाहिजे. याचा धिक्कार करून त्या परस्वरूपाचा स्वीकार केल्यानंतरच या ठिकाणी आपण धर्मनीतीने चालत आहोत आणि धर्म आपल्या सोबत आहे गडे. माणसं म्हणतात आम्ही धर्म करतो किंवा धर्मानं वागतो. धर्माचे प्रकार आहेत. हिंदू धर्म वेगळा आणि आपल्या परशास्त्राचा धर्म वेगळा. हिंदू धर्माच्या विचाराची आणि परशास्त्राच्या विचाराची जाडजूड आपण लावू शकत नाही. हिंदू धर्माची व्याप्ती वेगळ्या विचारांना आहे, त्याचं जाळं, आणि आपल्या परशास्त्राचा विचार जीवाच्या हिताचा आहे. हिंदू धर्म हा देहाच्या विचारानं धर्म चालवता येतो, देहाच्या, आणि परशास्त्रानं सांगितलेला धर्म हे जीवाच्या हिशोबानं चालतो. मग आपल्याला देहाच्या हिशोबानंही चालावं लागतं आणि जीवाच्या हिशोबानं चालावं लागतं. परंतु देहाच्या हिशोबानं गेलेल्या गोष्टी कायमस्वरूपी नाहीत, हे काहीतरी कालांतरानं संपतात. आणि जीवाच्या धर्मानं जर चाललो, आपलं आपलं बरं होते, याच्या वेगळं काही विषय नाही. आपलं बरं करून घ्यायचं असेल तर हा धर्म स्वीकारावा लागतो आणि या धर्मानं चालावं लागतं. महाराज सांगतात,
वरकड स्मरणे बहु असती, देवी देवता प्रसन्न होती, तयासी नाही वस्तू प्राप्ती, माझे कृपे
माझे कृपे विना वरकड स्मरण बहु असती. नाना प्रकारची इथं या भारतामध्ये कितीतरी पंथ आहेत. एक एक पंथ नाही, एक एक संप्रदाय नाही, एक एक स्मरण नाही. त्या त्या पंथांनी त्या त्या स्मरणाचा नामाचा या ठिकाणी गवगवा केला, उदो उदो केला आणि आमच्यानेच हे परमार्थ साध्य होतो असं प्रत्येकानं सिद्ध केलं. शैव, शाक्त, गाणपत्य अजून नाना प्रकारचे संप्रदाय आहेत. त्या प्रत्येक संप्रदायाने आपल्या नामाचा मोठेपणा सांगला, पण महाराजांनी इथं कोणाचाही वापर केला नाही किंवा कोणाचा उच्चार केला नाही. एका शब्दात सांगितलं की वरकड. वरकड कोणतं? मायातीत परिणाम सोडून ते आहे ते वरकड. त्या वरकड गोष्टीने या ठिकाणी आपल्या जीवाचा उद्धार होऊ शकत नाही आणि अशा वरकड गोष्टीचं स्मरण आपण करू शकतो, केल्यानं आपल्याला मोबदलाही मिळेल, परंतु जे हिताचं आहे, कायमचं आहे ते आपल्याला भेटायचं असेल तर याच मायातीत परिणामाशिवाय पर्याय नाही, त्या स्मरणाशिवाय पर्याय नाही, असं महाराज या ठिकाणी सांगू लागले. म्हणतात
चौथी भक्ती सद्गुरु सेवा संत साधू महानुभावा सेवेसी सादर होई बरवा त्याचे आशीर्वाद करीजे.
पहिल्या ओळीतला आपला अर्ध सांगायचा राहिले थोडस, की जर महत्वाची वस्तू भेटायची असेल, जे स्मरण आपल्याला हिताचं भेटायचं असेल तर महाराज शेवटी सांगतात की माझ्या कृपेशिवाय ते भेटू शकत नाही. तर दुसरंही प्रमाण आपल्या सप्तकरणामध्ये आहे. नामा वाचून गती नाही, कृपे वाचून ज्ञान नाही, अनुभवा वाचून सुख नाही, सत्य सत्य दलादना. हे सगळ्या गोष्टी करायला जमतील तुम्हाला, पण हे करण्यासाठी दत्तात्रय महाराजांची कृपा होणं आवश्यक आहे. आणि माझी कृपा झाली तर ते स्मरण कशाला म्हणावं, ते भक्ती कशाला म्हणावी, ते ज्ञान कशाला म्हणावं, ते तुम्हाला आपोआप कळत. जसं उदाहरण, सद्गुरु कृपा जयास नाही तयास ज्ञान बोध कैसा काही, जैसा आंधळा सूर्यास पाही तयासी सर्व शून्य गा. आंधळ्या माणसाला दिवसा उन्हामध्ये नेऊन जरी उभं केलं तरी काही फरक पडते काय? पडत नाही. तसं आपण आपल्यावर सद्गुरू महाराजांची कृपा नसेल तर आपण या ठिकाणी बाह्य डोळ्याने जरी डोळस असलो तरी अंतरंगातील जे ज्ञानदृष्टीचा डोळा लागतो ते डोळा आपला उघडलेला नाही. त्या डोळ्याला अंजन लेवल्याशिवाय पर्याय नाही. आणि ते अंजन कुठं भेटतं? सद्गुरू महाराजापाशी भेटतं. डोळी आतला डोळा उघडीला जेणे, लेवविले लेणे आनंदाचे, नामा म्हणे सापडली निकी सोय, न विसंबे पाय खेचराचे. नामदेव महाराज सद्गुरू महाराजाचं वर्णन करताना हे दोन प्रमाण सांगतात. कोणती? की निकी सापडली सोय. ज्यावेळेस नामदेव महाराजाला पूर्णत्व आलं तेव्हा गुरु महाराजाची कृपा झाली तेव्हा. म्हणून महाराज सांगतात की माझा डोळा उघडला होता, पण डोळ्यातला डोळा कोण उघडला तर सद्गुरू महाराजांना उघडला. डोळियाचा डोळा उघडीला जेणे, लेवविले लेणे आनंदाचे, नामा मने निकी सापडली सोय, न विसंबे पाय खेचराचे, म्हणजे गुरु महाराजाचे पाय आता मी विसरू शकत नाही. ती कृपा झाल्यानंतर ती वस्तू प्राप्त होते. आता महाराजांनी हे चार प्रकारच्या भक्ती सांगितल्या आणि सद्गुरु सेवेला या ठिकाणी महाराज म्हणतात सद्गुरु सेवेबद्दल काय बोलतात.
चौथी भक्ती सद्गुरु सेवा, संत साधू महानुभावा, सेवेसी सादर होई बरवा, त्याचे आशीर्वादे धरिजे.
श्रवण कीर्तन स्मरण झाल्यानंतर महाराजांनी सद्गुरु सेवा नावाची भक्तीचा या ठिकाणी उल्लेख केला की आता चौथी भक्ती काय आहे तर सद्गुरु महाराजाची सेवा आहे. सद्गुरु महाराजाची सेवा करत असताना काय काय कोणत्या कोणत्या गोष्टीचे वर्ग पाडले, त्याच्यामध्ये संत, साधू आणि महानुभव. महाअनुभव म्हणजे ज्याला जास्तीत जास्त जीवाच्या हिताचा अनुभव आलाय ते महानुभव. अशा लोकांची सेवा करा, त्या सेवेच्या सादर व्हा आणि कसल्याही प्रकारचा किंचितही आपल्याला या ठिकाणी त्या सेवेपासून दुरावा नाही झाला पाहिजे. तुका म्हणे त्यांची केल्या सेवा, तुका म्हणे सेवा त्यांची केल्या पावे देवा.
त्यांची केल्या पावे सेवा,
हा सर, देवाला सेवा जर प्राप्त झाली, हा
तुका म्हणे संत सेवा तेची देवा उत्तम.
सेवा हे दासाची जरी केली तरी देवाला आवडते. तुम्हाला सांगतो देवाला काय आवडते हे फार महत्वाचं आहे. आपण देवाला काय आवडते आपल्याला अजून माहित नाही. आपल्याला काय आवडते ते आपण घरी करतो आणि देवाला निवद नेऊन देतो. म्हणजे गुलाबजाम देवाला आवडतेच निवदाला, असं काय आहे का? आपल्याला काय देवाला ते आवडत नाही. देवाला काय आवडते? श्रीकृष्ण ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात ते प्राणा परोते मज आवडती निरुते जे भक्त चरित्राते प्रशंसती. भक्त चरित्राची प्रशंसा करणारे लोक मला आवडतात. भक्ताच्या चरित्राची प्रशंसा म्हणजे जे भक्त होऊन गेले त्यांचं चरित्र जे आहे, एखादा चरित्र समजा बाळगे महाराज आहे, तुकाराम महाराज आहे की भक्त यादीमध्ये बसणारे, त्यांच्या चरित्राची प्रशंसा करणारे, निंदा नाही बरं, प्रशंसा करणारे देवाला आवडतात. देवाला देव देवाला तुम्हाला सांगतो, आता देवाकडे जायचं असेल तर भक्ताचं नाव घेत जावं लागते आणि भक्ताकडे जायचं असेल तर देवाचं नाव घेत यावं लागते. परमार्थामध्ये मध्ये गमत आहे, त्याला ते आवडतात आणि त्याला ते आवडतात. म्हणजे आता काल आपल्या ज्ञानेश्वर महाराजाचा पंढरपूर ते पायीवारी सोहळा झाला, कुठंच पांडुरंगाचं भजन आढळलं काय वाटेमध्ये? विठोबा रखुमाई विठ्ठल रखुमाई आढळलं का कुठं? आढळलं नाही. प्रत्येक जागी ज्ञानदेव माऊली तुकाराम, म्हणजे ज्ञानेश्वर महाराजाचं तुकाराम महाराजाचं भजन. म्हणजेच देवाच्याकडे जात असताना देवाला संताचं भजन करत करत यावं वाटते आणि तुम्ही संताकडे जा, संताकडे जात असताना देवाचं भजन, म्हणजे एकूण एकाला ते जास्तीत जास्त प्रिय आहे. तसंच या ठिकाणी महाराज सांगतात की सद्गुरु सेवेसाठी सादर व्हा, देवाला सेवा ही आवडते, म्हणून सेवा ही परमार्थामध्ये महत्वाची आहे. सेवा कशी असावी? सेवा ही निष्काम असावी. निष्काम भजन करिता भेटे परदैवीचा दाता, जयाची निशेष सत्ता सर्व सृष्टीवरी. आता आपणही आपल्या सेवेला कुठंतरी पूर्ण विराम दिला पाहिजे, काहीतरी दोन गोष्टी बोलल्या पाहिजे असं महाराजांचं सर्व नियोजित या ठिकाणी कार्यक्रम होता आणि चार आपला वाद तितकं अर्थ करत होता.
महाराज या ठिकाणी योगायोगाने प्राप्त झाले. अगोदर कसं आहे, आधी.